नमस्कार दूध उत्पादक शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत पुन्हा एकदा आपल्या आम्ही दूध उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे, उन्हाळा संपलेला आहे. आता जवळजवळ पहिले एक दोन पाऊस हे चांगल्या प्रकारे मित्रांनो झालेले आहे आणि आता पुन्हा तुमच्यासाठी फार्ममधील अपडेट वगैरे घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मागचे 4-5 महिने खूपच जबरदस्त ऊन वगैरे, तसेच दुधालाही कुठल्या प्रकारचे रेट वगैरे नव्हते, त्यामुळे दूध उत्पादकांचे थोडे हाल वगैरे झाले किंवा योग्य तसा रेट वगैरे दुधाला मिळाला नाही, त्यामुळे ही सर्व शेतकरी मित्रांची नुकसानही भरपूर यामध्ये झालेले आहे. तर काही शेतकऱ्यांनी तर गाई वगैरे विकून टाकलेले आहे. तर जे जुने ज्यांचे गोठे आहे, जे पहिल्यापासून दूध व्यवसाय करत आहे, त्यांचेही गोठे अजून तसेच आहे आणि तुम्ही बघू शकता. तर या फार्मवरील व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी बनवत असतो. यामधील अपडेट ही तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती सर्व व्हिडिओ या गोट्यावरती सगळे व्हिडिओ या फार्ममधील असतात. तर शेतकरी मित्रांनो, आता जवळजवळ 45 ते 50 गाई या फार्ममध्ये आहे आणि आपल्या फार्मची खासियत आहे मित्रांनो, भाव दुधाचे रेट कितीही कमी झाले किंवा जास्त झाले तरी आपल्या गोठ्यामध्ये एवढ्या आहे, एवढ्या गाई मेंटेन राहणार म्हणजे राहणार, कारण आपण जे काही आहे सर्व हे दूध व्यवसायावरती आहे का, त्यामुळे दूध व्यवसाय करणे आपल्यासाठी प्राधान्याचा आणि सर्वात पुढे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेच आपले दूध उत्पादक मित्र म्हणत होते की तुम्ही व्हिडिओ वगैरे बनत नाही, तर कामाअभावी किंवा टाईम वगैरे हा भेटत नसल्यामुळे व्हिडिओ वगैरे बनवण्यास टाईम वगैरे मिळत नव्हता, तसेच व्हिडिओला म्हणावं अशी रीच पण पोहोचत नव्हती. तर तुम्ही जर चांगल्या प्रकारे तुम्ही जर आपल्याला सपोर्ट जर दाखवला तर नक्कीच आम्ही तुम्हाला रोजच्या रोज डेली व्हिडिओ आपल्या फार्ममधील घेऊन येत जाऊ. परंतु तशा प्रकारे तुम्ही रिस्पॉन्स वगैरे शेअर वगैरे व्हिडिओ जर केले, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना जर सांगितले तर आपण नक्कीच जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यासाठी आपल्या गोठ्यामधील बनवत जाऊ आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा हा डायरेक्ट तुम्हाला दूध व्यवसाय करताना काही अडचण वगैरे हे सगळं सॉल्व करण्यास तुम्हाला फायदा नक्कीच होईल. शेतकरी मित्रांनो, आता सध्या दुधाला दर आहे 27 रुपये 3585 फॅट SNFला आहे आणि हे सध्या पुरत नाही आहे, खुराक वगैरे सुद्धा चारवायला परवडत नाही आहे, कारण दुधाचे रेट हे कमी झालेले आहे आणि आता दुधाचे रेट वाढतील असे सर्वत्र चर्चासूत्र चालू आहे असं म्हणले जात आहे. परंतु आता जशी काही अपडेट जर दूध व्यवसायाचे दर वगैरे वाढीसाठी जर आली तर नक्कीच तुमच्यासाठी आपण घेऊन येणार आहोत. तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर एकदा सबस्क्राईब करून ठेवा, तसेच व्हिडिओ वगैरे लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून इथून पुढे जे येणारे सर्व काही अपडेट ही मी डायरेक्ट तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरील व्हिडिओच्या स्वरूपात तुम्हाला दुधाचे भाव वगैरे वाढले किंवा नाही वाढले, तसेच कोणता चारा खुराक वगैरे सर्व नियोजन हे तुम्हाला मी सतत आपल्या व्हिडिओमधून देत राहील. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ठेवा की जेणेकरून व्हिडिओ बनवले की तुम्हाला नोटिफिकेशन वगैरे येऊन जाईल. आणि शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही आपल्याला सपोर्ट करा आणि लवकरच आपले आता जवळजवळ 60,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेलेच आहे आणि लवकरच 1 लाखाचा टप्पा आपण गाठणारच आहोत. तर यासाठी तुमची मला मदत हवी आहे, तर नक्कीच सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला जर कुठली अडचण वगैरे किंवा काही यामध्ये माहिती वगैरे हवी असेल तर नक्कीच तुम्ही एकदा आपल्याला कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असेल तर ते नक्कीच मांडा. तुम्हाला नक्कीच त्यावरती तुमचे समस्यांची उत्तर वगैरे देण्यात येईल. धन्यवाद.